राज्य सरकारने 2 सप्टेंबरला GR काढल्याने ओबीसी आरक्षण संपलं असं स्वतःच्या मोबाईलवर स्टेटस ठेवून विजय बोचरे यांनी आपली जीवनयात्रा संपवली असल्याची माहिती ओबीसी संघर्ष योद्धा नवनाथ आबा वाघमारे यांनी दिली. ओबीसी विरोधात सरकारने GR काढल्याने राज्यभरात 17 ओबीसी बांधवांनी आतापर्यंत आत्महत्या केल्या असून त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी देखील वाघमारे यांनी केली. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील मौजे आलेगाव येथे ओबीसी चळवळीत काम करणारा योद्धा विजय बोचरे यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट दिली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना वाघमारे यांनी म्हटले, संविधानाला न मानणारे राज्य सरकार दबावाला बळी पडून ओबीसीत घुसखोरी करीत असेल तर अत्यंत चुकीचं असल्याचं देखील वाघमारे यांनी म्हटलंय. मराठा समाजातील आत्महत्या करणाऱ्या तरुणांच्या कुटुंबियांना राज्य सरकारने 10 लाख रुपयाची मदत केली, ती तुटपुंजी मदत असून आणखी त्यांना वाढवून द्या, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही असं स्पष्ट मत वाघमारे यांनी व्यक्त केले. परंतु राज्यातील आरक्षणासाठी शहीद होणाऱ्या ओबीसी बांधवांच्या कुटुंबियांना 25 लाख रुपयाची मदत देण्याची मागणी केली. शिवाय त्यांच्या एका वारसांना शासकीय नोकरी देण्याचा निर्णय राज्य सरकारने घ्यावा असंही वाघमारे यांनी म्हटले. राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीच्या पार्टीत खंजीर खुपसण्याचं काम केलं. येणाऱ्या काळात भाजपला धडा शिकविल्याशिवाय ओबीसी शांत बसणार नाही असा थेट इशारा वाघमारे यांनी भाजपला दिलाय.
2 सप्टेंबरचा काळा GR काढल्याच्या नंतर ओबीसीचं राजकीय आणि शैक्षणिक असेल, नोकरीतलं असेल, अस्तित्व संपत आहे ही अशा भावनेतून जे गेल्या अनेक वर्षापासून ह्या अकोला जिल्ह्यामध्ये ओबीसी चळवळीत काम करणारे आमचे मित्र, आमचे सहकारी विजयजी बोचरे यांनी ह्या त्यांच्या मनाला अतिशय वेदना झाल्या आणि त्यांनी स्वतःचं जीवन स्वतःच्या मोबाईलमध्ये अक्षरशः स्टेटस ठेवून की 2 सप्टेंबरचा काळा GR काढल्यामुळं आमचं आरक्षण जातंय, आमचं ओबीसीचं अस्तित्व संपतंय आणि हे मला आता जगण्यात काही अर्थ नाही असं स्टेटस ठेवून त्यांनी आत्महत्या केली. खरं तर विजू भाऊच्या कुटुंबाला आज भेट दिल्यानंतर आम्हाला सुद्धा अतिशय वेदना होतात की अतिशय हलाखीचं कुटुंब, गेल्या अनेक वर्षापासून ओबीसी चळवळीत काम करणारा नेता एकदम साध्या घरात हलाखीच्या याच्यामध्ये राहत असताना आणि त्यांनी पूर्ण जीवन आपलं ओबीसी समाजासाठी आजपर्यंत अर्पण केलेलं होतं. अशा समाजसेवकाला खरं तर या राज्य सरकारनं, खरं तर राज्य सरकार कुठेतरी झुंडशाहीला, दबावाला बळी पडणारं राज्य सरकार, कुठेही संविधानाला न मानणारं राज्य सरकार जर कुठेतरी ओबीसीमध्ये घुसखोरी कोणी दबाव टाकत असेल आणि ओबीसीचं अस्तित्व संपवत असेल तर हे अतिशय चुकीचे. विजयभाऊ बोचरेंच्या नंतर अनेक या राज्यामध्ये 14-15, माझ्या मते 16 का 17 लोकांनी स्वतःचं जीवन संपवलेलं आहे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे. ज्याप्रमाणे मराठा समाज बांधवांनी कुठेतरी आरक्षणासाठी आत्महत्या केल्याच्या नंतर त्यांच्या कुटुंबियांना जी भरघोस शासनाकडून जी मदत होती, त्यांच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला, प्रत्येकाच्या एक व्यक्तीला कुठेतरी नोकरीवर घेण्याचं राज्य सरकार नोकरी देत आहे, आश्वासन देत आहे. आणि आता नुकतंच मराठा समाजाच्या आत्महत्याग्रस्तांना त्यांच्या कुटुंबियांना सर्व ठिकाणी 10-10 लाख रुपये या राज्य सरकारने दिले. त्याचप्रमाणे विजूभाऊ बोचरे असतील आणि आमचे राज्यातील सर्वच ओबीसी ज्या लोकांनी ओबीसींच्या आरक्षणासाठी शहीद झालेत त्या सर्व लोकांना न्याय देण्याचं राज्य सरकारने काम करावं. 10 लाख खूप तुटपुंजी मदत आहे. आम्ही म्हणतो मराठा समाजाच्या लोकांना सुद्धा आणखी वाढवून द्या, काही प्रॉब्लेम नाही, परंतु ओबीसींसाठी जे आता लढा देणारे आणि त्यासाठी ओबीसींचं अस्तित्व संपलं म्हणून आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना यांना तुम्ही 25 लाख रुपये निधी दिला पाहिजे आणि त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला पत्नी असेल किंवा मुलगी असेल किंवा मुलगा असेल यांना नोकरी देण्याचं राज्य सरकारनं निर्णय घ्यावा. आणि जर घेत नसेल तर नक्कीच येणाऱ्या काळात ओबीसी समाज, जे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आजपर्यंत म्हटले किंवा ओबीसी आमचा DNA आणि ओबीसी आमचा DNA म्हणून आमचं ओबीसीत पाठीत खंजीर खुपसण्याचं काम त्यांनी केलं आहे, तर ते आम्हाला सहन झालं नाही. येणाऱ्या काळात या राज्य सरकारला, भाजपला आम्ही धडा शिकवल्याशिवाय ओबीसी शांत बसणार नाही. त्यामुळं त्यांनी जे आमचे गेलेत लोक, आमच्या लोकांना इथून पुढं आत्महत्या करण्याचं काम पडू नये. कारण जर तुम्ही आणखीसुद्धा 2 सप्टेंबरचा काळा जी रद्द केला तर इथून पुढं विजूभाऊ बोचरेसारखे काही म्हणजे विचार करून आत्महत्या करणारे लोक तयार होणार नाहीत, आत्महत्या होणार नाहीत. आणि त्यासाठी हा 2 सप्टेंबरचा काळा जी राज्य सरकारने तात्काळ रद्द करावा आणि विजूभाऊ बोचरे यांच्या कुटुंबियाला न्याय देण्याचं आणि विजूभाऊ बोचरेसह राज्यातील जे 16-17 जण आहेत ह्या सर्वांना न्याय देण्याचं काम करावं, त्यांना मदत करण्याचं काम करावं आणि त्यांच्या कुटुंबियांना नोकरी देण्याचं काम करावं. ही आज राज्य सरकारला, राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना मी कळकळीची विनंती करतो. अन्यथा येणाऱ्या काळात आम्ही रस्त्यावर उतरून याचा जाब घेत विचारल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत.